काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARYA UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. कार्यक्रमानिमित्त मी बऱ्याच ठिकाणी बाहेरगावी जात असतो. वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या शहरात, खेड्यापाड्यात, इकडं तिकडं कार्यक्रमासाठी मी जातो, कार्यक्रम करतो. देवीचे, गेनमाईचे, आराधखाना, जागरण गोंधळ. त्याच पद्धतीने मी ग्लासावर कळशी घेऊन नाचतो, म्हणून बरेच भाविक भक्त आवडीने प्रेमाने मला त्या कार्यक्रमासाठी पण बोलवतात. तर मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं आहे, बऱ्याचशा लहान मुलांच्या अंगामध्ये देवीची वारी येतात आणि त्यांच्या घरातील लोकं त्यांच्या त्या वाऱ्याला सपोर्ट करतात. तर तिथपर्यंत ती गोष्ट योग्य आहे की घरातल्या लोकांनी, आईवडिलांनी किंवा घरातल्यांनी ते सपोर्ट करणं गरजेचं आहे. फक्त माझं सर्वांना एकच सांगणं आहे की मुलांचं आता शिक्षणाचं वय आहे, काहीतरी करण्याचं, काहीतरी काम करण्याचं किंवा काहीतरी व्यवसाय करण्याचं वय आहे. तर तुम्ही आपल्या मुलांना ह्या दिशेकडं जास्त पडून देऊ नका. तुम्ही त्यांना थोडीशी त्याबद्दल माहिती सांगा आणि त्यांना त्यांचा कल हा शिक्षणामध्ये जास्त राहू द्या किंवा काही व्यवसाय असेल त्या व्यवसायात किंवा काही नोकरी संदर्भात त्यांचा कल त्या दिशेला तुम्ही वाढवा. कारण आजकाल बरेच लहान लहान मुलं अंगामध्ये वारी घेतात आणि एक ग्रामच्या चैनी गळ्यामध्ये घालायचा, काहीतरी दिखावा करायचा, लोकांमध्ये इम्प्रेशन पाडायचं, वजन पाडायचं आणि हा देवाचा एक व्यवसाय केल्यासारखं केलेला आहे. आणि ते मुलांना ते आता आवड निर्माण झाले की बाबा काम करून महिन्याला दहा बारा हजार कमावण्यापेक्षा आपण या असं देवाचं केलं, गेनमाळ केली की एखादा गुरु केला आणि गुरुच्या नावावरती आपल्या ह्या गोष्टी सर्व चालणार आहे. पण मुलांना हे असं काय चालू शकत नाही. तुम्ही देवीची भक्ती, पूजा, आराधना करा, इथपर्यंत सगळं योग्य आहे, ठीक आहे. पण तुम्ही पुढं ह्या गोष्टीमध्ये जास्त पडू नका. तुम्हाला सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे, त्याबद्दल माझं अजिबात दुमत नाही. तुम्ही देवाची भक्ती उपासना करा, पण तुम्ही <clears throat> पुढच्या आयुष्यासाठी किंवा पुढच्या जीवनासाठी जर तुम्ही हेच कार्य जर निवडत असाल ते चुकीचं आहे. कारण की तो आपली उपजीविका चालण्यासाठी आपल्याला काहीतरी व्यवसाय करणं किंवा नोकरी करणं गरजेचं आहे. त्यासाठी उच्च शिक्षण घेणे गरजेचं आहे आणि आता काळानुसार आपल्याला शिक्षणाची खूप गरज आहे. आता सध्या युग वैज्ञानिक युग आहे, तर त्यामुळं शिक्षण खूप गरजेचं आहे. तुम्ही शिक्षण घ्या आणि शिक्षण घेता घेता तुमच्या चोवीस तासातले एक पाच दहा मिनटं फक्त ह्या भक्तिसेवा करण्यासाठी घालवा. त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ ह्या भक्तिसेवेमध्ये तुम्ही घालवू नका. हां, बाकी तुम्ही वाचन करा, ग्रंथ वाचन करा, इतर काय वाचन करा, नामस्मरण करा, पण पूर्ण वेळ मी देवापाशीच बसल किंवा देवालाच देईल आणि त्यानंतर मला मी असं देवाची गादी चालू करेन, देवाची गादी चालू केल्यावरती लोकं माझ्याकडे येतील, लोकं माझ्याकडे आल्यावरती मी त्यांच्या प्रश्नांचे निवारण करेन आणि प्रश्नाचे निवारण केल्यावरती त्याच्यातून मला चार रुपये मिळतील. ही जी अशी मुलांची आता एक मानसिकता बनलेली आहे, तर ही मानसिकता मुलांना तुम्ही काढून टाका. आणि ज्या मुलांचे आईवडील हे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी पण आपल्या मुलांची ही जी मानसिकता आहे ती मानसिकता काढून टाका. तर तुम्ही म्हणसाल की पप्पा तुम्ही तर स्वतः हेच करताय, हेच कार्य करताय, पण आता आमचं लग्न झाले, माझा मुलगा आता लग्नाच्या वयाला आलेला आहे आणि मी लहानपणापासून जरी ह्या मार्गात असेल तरी मी देवीचं करता करता माझे इतर व्यवसाय पण होते. माझ्याकडं पंचवीस तीस गाया होत्या, गायांचं दूध काढायचं, दूध घालायची, दही विकायचं आणि सगळं गाय रानात सोडायचं आणि गाय रानात सोडून घरी येऊन मग मी देवाजवळ बसायचो आणि लोकांच्या प्रश्नांचे निवारण करत होतो. सगळ्या भक्त जे भक्त भक्त माझ्याकडे यायचे प्रश्न घेऊन त्यांच्या प्रश्नाचे निवारण मी त्यानंतर करायचो. पण मी पहिलं प्राधान्य माझ्या कामाला आणि माझ्या मूळ जो व्यवसाय त्याला दिले आणि <clears throat> उरलेल्या वेळेत मी ह्या बाकीच्या गोष्टी केल्या. तर आणि त्यानंतर मग मी चौकात येतं आमचं हॉटेल आहे, हॉटेल व्यवसाय होता. ते हॉटेल व्यवसायामध्ये पण मी ब भरपूर कष्ट केलं आणि अजूनही माझं हॉटेल आज सर्व महाराष्ट्रभर मला सर्वजण ओळखतात. पण अजूनही माझं ह्या चौकात, यशवंत चौकामध्ये हॉटेल आहे. हॉटेलवरती आमची आई असतात, ते हॉटेल चालू आहे. लहान भाऊ कंस्ट्रक्शनचा व्यवसाय करतो आहे आणि मी पण बाहेरून त्याच्यावरती लक्ष देत असतो. तसं जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. तर हे इतर व्यवसाय असल्यामुळं मला एवढं काय त्याच्या म्हणजे जड काय गेलं नाही. मी व्यवसायाला पहिलं प्राधान्य दिलं, उरलेल्या वेळेत देवकार्य केलं किंवा लोकांचे प्रश्न सोडवले. आणि आता अलीकडं खूप गर्दी झाल्यामुळं मी गाया कमी केल्या. आता दोन तीन वर्ष झाले दुग्ध व्यवसाय कमी केला. आता घरी खाण्यापुरत्याच गाया ठेवल्यात. त्यानंतर जागा खरेदी विक्रीचं माझं अजूनही चालू आहे. तर मी माझा व्यवसाय बघून ह्या गोष्टी केल्या. आणि काय होतं, मुलांचं जर अंगात वारं आलं तर त्या मुलांचं बोलणं, वागणं, कारण देवाचं देवाच्या ठिकाणी प्रश्न सोडवायला किंवा प्रश्नावली पाहण्यासाठी त्या ठिकाणी जास्त करून क्राऊड महिलांचा असतो आणि त्या महिलांच्या क्राऊडमध्ये मुलं राहून हे वागणं बोलणं हे स्त्रियांसारखं होतं. आणि मग हे वागणं बोलणं स्त्रियांसारखं होऊन त्या मुलांचं पुढं लग्न करायला पण खूप काय अशा अडचणी येतात. कारण लोक समोरची व्यक्ती ज्यावेळेस आपली मुलगी समोर एखाद्या मुलाला देणार आहे त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपली मुलगी एखाद्या मुलाच्या हातामध्ये हात देणार आहे. आणि आपण त्याचं आंतरबाह्य मन किंवा आंतरबाह्य पाहत असतो, त्याचं बोलणं वागणं पाहत असतो, पण आतून तो सक्षम आहे किंवा नाही ते पाहत नाही. पण त्याचं आंतरबाह्य मन बघूनच आपण आपल्या मुलीचा हात समोरच्या मुलाच्या हातात देत असतो.
आणि सारखं देवाच्या सानिध्यात किंवा सारखं त्या ठिकाणी महिला असतात, त्या महिलांच्या सानिध्यात राहून मुलांचं भरपूर अशा मुलांचं बोलणं वगैरे मुलींसारखं झालेलं आहे किंवा मुलींसारखं होतं. हे असा हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर <clears throat> तुम्ही आपल्या मुलांना जरी वारं येत असेल तर घरापुरतं मर्यादित ठेवा की तू लगेच गादी चालू नको, लोकांचे प्रश्न सोडू नको, तू शिक्षण घे, पुढच्या जीवनाचं काहीतरी बघ, लगेच ह्या गोष्टीमध्ये पडू नको. घरातल्यांनी असं आपल्या मुलांना सल्ला द्या, समजून सांगा. नाही ऐकलं माझ्याकडं घेऊन या, मी वेळ काढून थोड्या गोष्ट थोडं समजून सांगेल. पहा, जे ज्या गोष्टीतून आता मी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला खेड्यापाड्यातनी जात असतो, जे मी धोतर घालतो तर बऱ्याच महिला मला म्हणतात तुम्ही साडी घातले. पूर्वी मी पांढरं धोतर घालायचो, बऱ्याच महिला मला म्हणायच्या तुम्ही नेहमी पांढरी साडी घालता का? म्हणजे अजून काही लोकांना ते धोतर आहे किंवा साडी आहे हे गोष्टी पण कळत नाही. तर लोकं आपल्याकडं वेगळ्या हेतूने किंवा वेगळ्या दृष्टिकोनातून आपल्याकडं पाहतात, हेतूने नाही, वेगळ्या दृष्टिकोनातून लोकं आपल्याकडे पाहतात. मग आपण ते प्रत्येकाला तर असं काही बोलून किंवा वाकड्यात शिरून सांगू शकत नाही. त्यामुळं <clears throat> मुलांनी आपलं लग्न होईपर्यंत आणि आपलं सर्व व्यवसाय किंवा नोकरी सेट होईपर्यंत तुम्ही भक्ती करा, देवपूजा करा, आराधना करा, जप करा, गुरु करा. फक्त गुरुगादी किंवा लोकांचे प्रश्न सोडवणे ह्या गोष्टीपासून वंचित राहा. किंवा ज्या जे पालक हे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आपल्या मुलांना ह्या गोष्टीपासून दूर ठेवा आणि <clears throat> थोडे दिवस त्यांना लांब ठेवा, त्यांना शिक्षणाकडं त्यांचं मन वळू द्या. कारण देवासमोर लोक पाया पडायला आले की पर डे शंभर पन्नास रुपये ठेवतात, पण ते देवासमोर ठेवलेले पन्नास शंभर रुपये हे शेवटपर्यंतचे नाही आहे, ते तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. शेवटपर्यंत जाणार आहे ते आपलं शिक्षण, आपण शालेय शिक्षणामध्ये घेतलेलं ज्ञान, हे ज्ञान शेवटपर्यंत जाणार आहे. आपली डिग्री शेवटपर्यंत जाणार आहे. शेवटपर्यंत आपल्या नावासमोर ती आपली डिग्री राहणार आहे. गुरुवर्य हे नाव आपल्या नावाच्या पहिलं राहणार आहे आणि आपली डिग्री नावाच्या नंतर ही शेवटपर्यंत राहणार आहे. तर ते जे शेवटपर्यंत राहणार आहे ते तुम्ही टिकून ठेवा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना कोणाला ही व्हिडिओ आवडली नाही त्यांनी कमेंटमध्ये सांगा की बाबा पप्पा तुमचं हे बोलणं आम्हाला चुकीचं वाटले, रॉंग वाटले. आणि जे माझ्या मनात आले किंवा जे मी अनुभवले किंवा जे काही माझ्या शिष्यांनी अनुभवून मला सांगितले मी ते तुमच्यापुढं व्यक्त केले. ही जर व्हिडिओ पाहून कोणाचं मन भावना जर दुखावल्या असतील तर मनापासून मला माफ करा, कारण जे माझ्या मनात आहे ते मी होटावरती आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इतरांनी सांगितलेलं दुःख हे माझ्यापाशी तर मी न नाव सांगता ते फक्त तुमच्यापर्यंत पोचवलेलं आहे की हा प्रसंग हा तुमच्यावरती यावा नाही म्हणून मी ही व्हिडिओ करून यूट्यूबला सोडत आहे. सर्वांनी पहा, चुकीचं वाटलं असेल तर मनापासून माफ करा. ओम काळेश्वरी.